सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांची स्टाफसह पुन्हा एकदा अवैध धंद्यावर कडक कारवाई. वाळू माफियांना मोठा दणका. अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या आरोपीस ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक. तब्बल सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबत सविस्तर वृत्त असे की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव, तालुका माण गावच्या हद्दीत लक्ष्मीआई मंदिराजवळ शिरताव ते देवापूर जाणाऱ्या रोडवर एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाच्या ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरिता जात असताना शिरताव गावाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्याने त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात आरोपी सुरेश ज्ञानदेव शिंदे, राहणार शिरताव यांच्यावर म्हसवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर, ट्रॉली व वाळू असा सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. अवैध वाळू उत्खनन अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्ष- अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सातत्यपूर्ण प्रभावी कारवायांचा धडाका चालू ठेवला असून यापुढे देखील अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व धंद्यांवर अशाच पद्धतीने प्रभावीपणे कारवाई चालू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारणवर, मैना हांगे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, अनिल वाघमोडे व वसीम मुलानी यांनी केली. संघर्ष योद्धा प्राईमसाठी मी जावेद खान मुलानी.